नमस्कार मंडळी, तर मस्त असं instant kharwas बनवलेलं आहे मी इथे, जे घरचं साहित्य आहे त्याच्यातनंच बनवलेलं आहे आणि एवढं भारी झालेलं, मलाई असते पूर्ण तशी टेस्ट होती. तर आपल्याला त्यासाठी लागणार आहे तीन ते चार चमचे साखर आणि पूर्ण सगळं व्यवस्थित एक एक वाटी दूध पावडर, एक वाटी दही, एक वाटी फुल फॅट क्रीम आणि मिल्कमेड घेणार आहोत आणि केसर. तर आपण इथे रूम टेम्परेचरवालं दूध घेतलेलं आहे, फ्रीजमधलं नाही घ्यायचं, नाहीतर दूध पावडर मिक्स होणार नाही. साखर मिक्स करून घ्यायची, दूध पावडर मिक्स करून घ्यायची व्यवस्थित छान अशी. आणि त्याच्यानंतर आपण इथे घातलेलं आहे दही. आपल्याला घट्ट दही घ्यायचं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण घालणार आहोत एक वाटी मिल्कमेड, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. साखर तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण ज्यांना गोड आवडते त्यांनी नक्कीच घाला. आणि वेलची पूड घालतोय, मिक्स करून घेतो आणि एक डब्बा घेतोय स्टीलचा, त्याच्यामध्ये मिश्रण ओतून घेतोय आणि वरून घालतोय आपण वेलची पूड, केसराच्या केसर कांडी घालतोय आपण, केसर घालतोय वरून. आणि एक मोठी कढई घेऊन त्याच्यामध्ये की नाही स्टँड ठेवायचं आहे आणि तो डब्बा आपल्याला ठेवायचा आहे आणि त्या डब्याच्या वरती झाकण ठेवायचं आहे आणि अजून एक झाकण ठेवून ते पूर्ण पॅक करायचं आहे. आणि जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास मिनटं पूर्ण कमी स्टीम गॅसवर स्टीम द्यायचे आहे. आणि चाकू घालून बघू शकता क्लीन निघालेलं आहे, म्हणजे आपले kharwas झालेलं आहे. फ्रीजमध्ये एक ते दोन तास सेट करायचा आणि वाह, सांगूच नका तुम्ही यार, नक्की करून बघा. आणि माझी रेसिपी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye guys.